आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
सलगरे येथे महिला दिनाच्या निमित्ताने सलगरे ग्रामपंचायतीच्या वतीने महिलांसाठी विविध स्पर्धा व सन्मान स्त्री शक्तीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शनिवारी रात्री 8 वाजता सिद्धेश्वर मंदिर प्रांगणात हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात शेकडो महिलांनी सहभाग घेत खेळाचा आनंद घेतला. या कार्यक्रमास मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सुमनताई सुरेशभाऊ खाडे यांची विशेष उपस्थिती लाभली होती. सर्वप्रथम प्रतिमा पूजन करून दीपप्रज्वलनाने या कार्यक्रमास सुरुवात झाली. या प्रसंगी सलगरेचे माजी सरपंच तानाजीराव पाटील, सलगरेच्या विद्यमान सरपंच जयश्रीताई पाटील, उपसरपंच रमेश चाळके यांच्यासह सर्व महिला व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन रुपाली गाडवे यांनी केले. विविध मनोरंजनात्मक खेळ घेत उपस्थितांची मने त्यांनी जिंकली. यावेळी सासूसून व मायलेक या जोडीच्या स्पर्धेचे विजेते पुढीलप्रमाणे: प्रथम क्रमांक सोन्याची बटन टॉप्स व पैठणीच्या विजेत्या अर्चना चाळके, द्वितीय क्रमांक चांदीचा नेकलेस व पैठणीच्या विजेत्या मालन मासाळ, तृतीय क्रमांक चांदीचे पैंजण व पैठणीच्या विजेत्या रेणू अभंगराव, चतुर्थ क्रमांक चांदीचा छल्ला व पैठणीच्या विजेत्या दीपाली अजेटराव व पाचवा क्रमांक सोन्याचा मुगवट व पैठणीच्या विजेत्या स्वाती अजेटराव यांनी पटकावला. यावेळी वैयक्तिक स्पर्धकांनी पटकावलेल्या बक्षिसांमध्ये प्रथम क्रमांक लक्ष्मी खिचडी, द्वितीय क्रमांक वैशाली कांबळे, तृतीय क्रमांक साधना खताळ, चतुर्थ क्रमांक नंदिनी कांबळे, पाचवा क्रमांक पल्लवी माळी यांनी पटकावला. यावेळी अंतिम फेरीतील सर्व स्पर्धकांना पैठणी, स्टील पिंपळकोकर, इडली पात्र, स्टील हंडा, स्टील डबा, स्टील घागर व इतर अनेक भेटवस्तूंपैकी एक आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. यावेळी केंद्र शासन सहाय्यित प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेतील लाभार्थ्यांचाही सुमनताई खाडे यांच्या हस्ते सन्मान स्त्री शक्तीचा हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये पवित्रा वीरभद्र कोष्टी, अक्काताई अनंत बोरे, संगीता अशोक एकुंडे, सविता शंकर चाळके, संगीता अशोक कुंडले यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी परिसरातील महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती.
वास्तविक बक्षीस फार मोठं महत्त्वाचं जरी नसलं तर सगळ्यांना कसं मिळेल याचा विचार ग्रामपंचायत करते. त्याचबरोबर या ठिकाणी महिलांच्या बाबतीमध्ये मी वारंवार सांगतो की सलगर गावामधल्या महिला जिथं सहभाग घेतात तिथं नक्कीच तो कार्यक्रम चांगला होतो. आणि हे मी हनुमान मंदिराचा कलशारोहण सोहळा असेल किंवा महादेव मंदिराचा कलशारोहण सोहळा असेल, या निमित्तानं बघितलं आणि तेव्हापासून या सलगर गावामध्ये वेगवेगळी प्रेरणा घेऊन या ठिकाणी सलगर ग्रामपंचायत आपल्या समोर आली. त्या त्यावेळेस गावामधल्या महिलांनी त्या ठिकाणी चांगला उत्कृष्ट असा प्रतिसाद दिला आणि म्हणूनच गावामध्ये अनेक विविध विकास कामं होत असताना त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं पाठीमागं सहकार्य केलेलं आहात, पाठीमागं उभं राहिलेलं आहात, असंच भविष्यकाळामध्ये सुद्धा मदत करावी, पाठीशी ठामपणानं उभं राहावं, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतोय. वास्तविक हे करत असताना कार्यक्रम 8 मार्च थोडस जवळ आला. हे ह्या कार्यक्रमाचं खास करून नियोजन आमच्या ग्रामपंचायतीचे कर्मचारी महेश शिंदे आणि या ठिकाणी शिवाजी माळी यांच्या थोडस जरा संकल्पनेतून कुठल्या स्पर्धा असाव्यात, पुढं ढकलता येईल का असा विचार महेश शिंदे, शिवाजी माळी ढकलल्यानंतर थोडंसं मी त्यांना खवळलो. म्हणजे आज महेश आणि शिवाजी माळी तुम्हाला बोलल्यानंतर मलाही वाईट वाटलं की बाबा आपण बोलायला नाही पाहिजे होतं. आणि खरोखरच ते गरीब कुटुंब केंद्रबिंदू मानून काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. वास्तविक महिलांच्या बाबतीमध्ये फार मोठा प्रश्न भेडसावणारा पिण्याच्या पाण्याचा वास्तविक या ठिकाणी विद्यमान सरपंच जयश्रीताई पाटील यांच्या पुढाकारानं त्यावेळेसचे उपसरपंच हरगे मॅडम यांनी फार मोठे विहिरीचं नियोजन केलं. आणि तुम्हालाही माहिती आहे की आज सलगर गावामध्ये पिण्याच्या पाण्याचा फार मोठा प्रश्न निर्माण झाला असता, पण यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी एवढी मोठी विहीर काढली की आपण येंडोली जिल्हा परिषद मतदारसंघाला पाणी पुरवठा करू शकतो. एवढं मोठं विहिरीचं काम या ठिकाणी झालेलं आहे. असं कुटुंब आहे असं समजून या ठिकाणी ग्रामपंचायतीचं किंवा गावामध्ये विकास कामाचं काम आणि त्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तुम्ही आतापर्यंत सहकार्य दिलेलं आहात, भविष्य काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं सहकार्य द्यावं अशी सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती करतोय. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मावशी आपणही थोडंसं जरा भाऊच्या पाठीमागे लागून सलगर गावाला सातत्यानं वेगवेगळ्या कोण काय येईना पण मदत करण्याचं काम या ठिकाणी करत आहात. मी सलगर गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं किंबहुना माझ्या माता भगिनींच्या वतीनं तुमचं सुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतोय आणि आभारी मानतोय. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सलगर ग्रामपंचायत कामकाज करत असताना जर काही एखाद्या कामामुळं सलगर ग्रामपंचायत असेल, सरपंच असतील, उपसरपंच असतील, आमच्या सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य असतील किंवा कर्मचारी असतील, यांच्याकडून काही कामकाज करण्यामध्ये एखादी त्रुटी निर्माण झाली असेल, त्यांच्यामुळं तुमच्या कामाच्या मध्ये जर कुठं खोळंबा झाला असेल किंवा आमच्या वागण्या बोलण्यामधून तुमच्या एखाद्याचं मन थोडंसं नाराज झालं असेल, तर या सर्वांच्या वतीनं मी या संघटनेचा पॅनल प्रमुख या तुमची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि थोडंसं जरा तुमच्या पुन्हा भावना दुखवणार नाही किंवा विकास कामामध्ये आम्ही कुठं कमी पडणार नाही याची ग्वाही सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी देतो. जास्त वेळ.